मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची व आनंददायक बातमी घेऊन आलो आहोत, जी म्हणजे anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी एक नवीन GR झाला आहे. राज्य शासनाने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी anganwadi sevika व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निर्णय लाखो अंगणवाडी सेविकांना दिलासा देणार आहे. चला तर मग जाणून घेऊया GRमध्ये नेमकं काय नमूद आहे, कोणाला किती लाभ मिळणार आणि हे पैसे. समोर अशा प्रकारे GR दिसत असेल. जर anganwadi sevika व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे आणि हा GR 25 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. जाणून घेऊया शासन निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि या योजनेची केंद्राकडून निधी प्राप्त होत नसल्यामुळे या ठिकाणी 2 जून 2017 रोजी बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे आणि केंद्रीय अर्थसंकल्पित निधी प्राप्त नसला तरीही विभागास या ठिकाणी खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा GR हा निर्णय 2 जून 2017 रोजी घेण्यात आलेला होता. तर सदर शासन निर्णय anganwadi sevika व मदतनीस माहे जुलै 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील म्हणजेच खाली एक तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यात तुम्हाला दिसून येईल. तर त्यात दर्शविल्याप्रमाणे 253.31 कोटी एवढा निधी आयुक्त बालविकास एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. जाणून घेऊया तक्त्यामधील संपूर्ण माहिती. तर या ठिकाणी लेखाशील संगणक सांकेतिक उद्दिष्ट यामध्ये पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र हिस्सा 60%, 2 मजुरी. तर यामध्ये विद्यमान तरतूद 2025-26 मध्ये 528.75 कोटी, तर यापूर्वी वितरित निधी हा 170.8831 कोटी आहे. तर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा 44.75 कोटी आहे. तर त्यानंतर एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा हा 40% असून 2 मजुरी, तर यामध्ये विद्यमान तरतूद ही 552.56 कोटीची आहे आणि यापूर्वी वितरित निधी हा 113.929 कोटी आहे. तर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा 29.84 कोटी आहे. तर त्यानंतर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% यामध्ये विद्यमान तरतूद 2025-26 मध्ये 2109.72 कोटी, तर यापूर्वी निधी वितरित करण्यात आलेला 593.7872 कोटी, तर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा 178.72 कोटी असून त्यानंतर या ठिकाणी विद्यमान तरतूद 2025-26 मध्ये 2991 कोटी, तर यापूर्वी वितरित निधी हा 887.5991 कोटी. तर त्यानंतर या आदेशात नव्हे म्हणजे ह्या GRमध्ये या ठिकाणी 253.31 कोटीला या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे 2000 25-26 मधील हा एक नवीन GR आहे आणि जुलै 2025चा त्यांचा म्हणजेच anganwadi sevika असतील, मदतनीस असतील यांना त्यांचा मानधन व प्रोत्साहन भत्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये. तर सरकारकडून वेळोवेळी अशा योजना आणि निधी वितरित करण्याचे निर्णय घेतले जात असतात. अंगणवाडी सेविकांसाठी हा निर्णय एक मोठा दिलासा आहे. तर माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.